बँकांमधील फसवणुकीचा आणखी एक किस्सा सांगतो. साधारण 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पश्चिम पुण्यातील एक माझा बिल्डर मित्र आहे. म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये टॉप फ्लोअरला त्याचं ऑफिस आहे, त्या बिल्डिंगच्या बेसमेंटला ग्राउंड फ्लोअरला एक मोठी प्रायव्हेट बँक आहे. तर त्या बँकेच्या मॅनेजरनी त्याला 5 वर्षापूर्वी असं गंडवलं होतं की त्याला सांगितलं की तू वर्षाला ₹10,10,000 भर, 5 वर्षभर, आणि 5 वर्षानंतर तुला 1 कोटी रुपये मिळतील. आणि हे दाखवताना त्यांनी काय दाखवलं होतं की जे 4% आणि 8%चं जे इलस्ट्रेशन असतं ना, ते म्हणले हे 8 आणि 4 12% तर देतोच देतो आम्ही, पण आमचा आत्ता सध्या ग्रोथ रेट ना हा 18 ते 20% चालू आहे आमचा, असं सांगून त्याला ती पॉलिसी चिपकवली. आणि त्याचं नशीब चांगलं की तो मला भेटला. आता भेटल्यानंतर मग मी म्हणलं त्या मॅडमला बोलव, म्हणलं त्यांना सांग की माझा भाऊ आहे, त्याला पण करायची पॉलिसी म्हणून. आता माझ्यासमोर मला बघितल्यानंतरच की ह्याला ते 8 आणि 4 12% कसे सांगायचे याच्यातच गडबडून गेलं मॅडम. आणि मग मी ते सगळं पाहिलं, त्यांना काही माहिती नव्हतं, काहीही येत नव्हतं त्यांना. त्यांना 4 गोष्टी शिकवलेल्या असतात फक्त इन्शुरन्सबद्दलच्या. त्यांचं बँकिंगचं काम असू शकेल चांगलं, पण इन्शुरन्सचं काम असू नाही शकत त्यांचं. 4 गोष्टी शिकवलेल्या असतात, तेवढ्या कस्टमरला सांगायच्या, कस्टमरला त्याहून काहीच माहिती नसतं, त्यामुळे तो फसतो. <clears throat> तर मग आता ते फसलं सगळं दाखवायला. मी म्हणलं मॅडम फक्त 55 लाख रुपयाची गॅरंटी द्या म्हणलं. हा 50,50,000 रुपये भरणार आहे म्हणलं, तर 55 एक लाख रुपये मिळतील याची एवढीच गॅरंटी लिहून आणा म्हणलं, लिहून द्या म्हणलं, मग आपण करूयात म्हणलं ते. तर मग आम्ही पॉलिसी ती कॅन्सल केली, सगळे पैसे परत मिळाले. मग आता तो जो बिल्डर मित्र आहे तो मला म्हणला, मग आता तूच सांग मला काय आयडिया आहे. माझी मुलगी आत्ता 16 वर्षाची आहे, आणखी 5 वर्षांनी ती 21 वर्षाची होईल, तर तिच्या लग्नापर्यंत मला कोटभर रुपये होतील अशी आयडिया सांग म्हणलं. तर मी म्हणलं मी काय शेअर मार्केट करत नाही आणि LICमध्ये असं 5 वर्षाचं काही नसतं म्हणलं. LICमध्ये 5 वर्ष 10 वर्षाची पॉलिसी नसते, जाऊ पण नाही एवढ्या शॉर्ट टर्मच्या पॉलिसींसाठी. आणि दुसरी राहिली गोष्ट की तुझ्या गुंतवणुकीची म्हणलं की तू दरवर्षी आता हे जे 10 लाख रुपये, 10,10,000 रुपये जे काय भरणार होतास ना, तर दरवर्षी त्याचं गोल्ड घे म्हणलं होतं.
हे त्याला माहिती असेल, आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला लक्षात येईल ते. जर त्यांनी गोल्ड घेतलं असतं तर त्याची व्हॅल्यू असती आत्ता ₹1 कोटी 11 लाख आणि तो त्याच पॉलिसीमध्ये राहिला असता तर त्याची व्हॅल्यू झाली असती आत्ता 59 लाख रुपये. आणि हे पैसे त्यांनी जर निफ्टीमध्ये जर गुंतवले असते तर त्याचे झाले असते 73 लाख रुपये. तर कधीकधी आम्ही जी प्रॅक्टिस करतो, आम्ही फायनान्शियल सल्ला देण्याची प्रॅक्टिस करतो, तर आमचं हे रोजचं काम आहे. तर काही गोष्टी अशा असतात की जो ज्या गोष्टीतला एक्सपर्ट आहे त्याचा सल्ला घेऊनच करायचे असतात. डॉक्टर शोधता ना तुम्ही, वकील चांगला शोधता, सीए चांगला शोधता, मग इन्शुरन्स एजंटसुद्धा चांगला शोधा. बँकांच्या नादाला लागू नका. धन्यवाद.